पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी स्वर्गीय देवरावजी इटनकर अशासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था उमरेड इथं शिक्षक दिन निमित्त I T I मधील प्रशिक्षणाद्वारे कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाला खरेदी विक्री सहकारी संस्थेचे सभापती सूरज देवरावजी इटनकर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. तसेच स्वर्गीय देवरावजी इटनकर औद्योगिक प्रशिक्षण संस्था उमरेडचे प्राचार्य सुनील मुदगल सर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करून सरस्वती माता व डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून करण्यात आली. अनेक विद्यार्थ्यांनी शिक्षक दिनानिमित्त डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जीवनावर मनोगत व्यक्त केले. अनेक विद्यार्थ्यांनी शिक्षक बनून शिक्षकांची भूमिका पार पाडली आणि शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख पाहुणे यांनी शिक्षक दिनाचं महत्त्व प्रशिक्षणार्थ्यांना समजून सांगितले. या प्रसंगी I T आयमध्ये सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये प्रथम वर्षात प्रवेशित प्रशिक्षणार्थ्यांचं स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाचं संचालन स्वयं सावरकर यानं केले. तसेच आभार प्रदर्शन सौम्य देवगडे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता स्वर्गीय देवरावजी इटनकर I T आयचे सर्व शिक्षक, शिक्षिका तसेच शिक्षकेतर कर्मचारी यांनी प्रयत्न केले.